जय महाराष्ट्र मंडळी, स्वागत आहे आपल्या लाडक्या youtube चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Danny creation512. तर मित्रांनो, भारतातील मानाचे पहिले श्री सेवागिरी hindkesari मैदान सुरू झालेले आहे. तर मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका नव hindkesari बकासुर कोणत्या गटातून पळाला, तर मित्रांनो, मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका वेगाचा बादशाह नवम hindkesari बकासुर गट क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 9मध्ये पळाला. तर त्याच्यासोबत मित्रांनो पळाला आपला घोटचा सर्जा. मित्रांनो, सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झाली. मोहिल शेठ धुमाळ यांचा बकासुर त्रि घोटचा सर्जा. मित्रांनो, ही जोडी आपल्याला पुसेगावच्या मैदानात पळताना दिसली. तर मित्रांनो, सेमीसाठी पात्र केलेली म्हणजे आपल्या या गाडीवरती ड्रायव्हर होते बबलू चाचा. तर मित्रांनो, सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केली. तर खतरनाक अशी जोडी पळाली मित्रांनो, घोटचा सर्जा आणि बकासुर. तर मित्रांनो, अशाच नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र. बकासुर प्रेमींनी आपल्या चॅनलवरती आला असेल, नवीन आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करा मित्रांनो बकासुर या नावाने. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.